नमस्ते बालमित्रांनो, तर आज आपण शिकणार आहोत म्हणी व त्यांचे अर्थ. चला तर मग सुरुवात करू. उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी, जिथे काम तिथे लक्ष्मी. हिरा तो हिरा, गार ती गार. बाह्यरूप सारखे असले तरी व्यक्तीच्या कर्तृत्वावरून त्याची योग्यता लक्षात येते. उधारीचे पोते सव्वा हात रिते. मेहरबानीने मिळवलेल्या वस्तूत काही ना काही उणीव असतेच. असंगाशी संग प्राणाशी गाठ. दुष्टाच्या संगतीने जीव जायची वेळ येणे. गरज सरो वैद्य मरो. आपला फायदा होताच उपकारकर्त्याला विसरणे. घर ना दार देवळी बिऱ्हाड. सडाफटिंग असणे. चालत्या गाडीला खीळ घालणे. सुरळीत चाललेल्या कामात व्यत्यय आणणे. गाढवापुढे वाचली गीता. मूर्खाला कितीही उपदेश केला तरी त्याचा काहीही उपयोग होत नाही. चिंती परा ते येई घरा. दुसऱ्याचे वाईट चिंतले की आपलेच वाईट होते. खाण तशी माती. आई वडिलांचे गुणावगुण पुढील पिढीत आढळतात. खाई त्याला खवखवे. जो दुष्कृत्य करतो त्याला मनात धास्ती वाटते. गोगलगाय नि पोटात पाय. एखाद्या व्यक्तीचे खरे स्वरूप न समजणे. कर नाही त्याला डर कशाला. ज्याच्याकडून काही वाईट कृत्य घडलेले नाही त्याला कशाचीही भीती बाळगण्याचे कारण नाही. कोल्हा काकडीला राजी. क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. कोळसा उगाळावा तितका काळाच. दुष्ट माणसाबाबत अधिक विचार केला असता त्याची अधिकाधिक दुष्कृत्ये उजेडात येतात. कोरड्याबरोबर ओले जळते. अपराध्याबरोबर निरपराधी माणूसही सुळावर चढला जातो. नमनाला घडाभर तेल. एखादी गोष्ट सुरू करायला फार वेळ लागणे.